G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सीओवर गुन्हा दाखल झाला. कर्जत नगर पंचायतच्या सीओवर गुन्हा दाखल. माधवच्या सीओवर नगर गुन्हा दाखल गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आ भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कर्जत शहरातील हनुमान मंदिर व महादेव मंदिर परिसरातील अतिक्रमण नगरपंचायतच्या वतीनं पोलीस बंदोबस्तामध्ये आज काढण्यात आले. पावसाळ्यामध्ये अतिक्रमण काढण्यास सरकारचा विरोध असताना देखील अतिक्रमण काढल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाज आक्रमक झाला आणि त्यांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा काढून ठिय्या दिला. यावेळी सर्वजण आक्रमक झाले होते. मोठ्या संख्येने महिला देखील सहभागी झाल्या होत्या.
महसूल विभागाचा स्पष्ट जी आर आहे दोन हजार एकवीसचा, महाराष्ट्र शासनाचा महसूल विभागाचा नगर विभागातला दोन हजार एकवीसचा स्पष्ट जी आर आहे. पावसाळ्यात एक चार महिने अजिबात कुठलेही अतिक्रमण पाडू नये आणि पावसाळा झाल्यावर पाडावे असं आम्ही माननीय सीओला जायबाई त्याला सांगितलं, बा असं असं महाराष्ट्र शासनाचं जी आर आहे. तेव्हा मला मी ह्याच्यावर थांबू शकत नाही. माननीय कर्जतच्या न्यायालयाने आम्हाला त्या संबंधित एक नोटीस दिली. ती नोटीस घेऊन आम्ही सीओला दिली. त्याची आमच्याकडे इव्हेंट आहे, शूटिंग आहे सगळी, का बाबा साडे दहा वाजता दिली त्याची शूटिंग सुद्धा सगळं टायमिंग आहे, पोहोचे सगळे, का बाबा साडे दहा वाजता ही तुला नोटीस घे आणि थोडीशी कारवाई थांब, शीतल कर, आमचं एक तासात एक दीड तासात आमचं टेटस्को भेटतोय. आम्हाला म्हणला ठीक आहे ठीक आहे करतो करतो म्हणला आणि त्यांनी एकतर्फी कारवाई केली. आम्हाला इकडं नादी लावलं आणि पाडापाडीची बिंदास आमचे चाळीस चाळीस लाखाचे घर पाडले सीओनी आणि सगळ्या नियमाची पायामल्ली केली. आमचं स्पष्ट मते सीओ ह्याच्यात पूर्ण पार्शलिटी करतोय. माननीय प्रांत साहेबांनी नाही केली, तहसीलदारांनी नाही केली, पण सीओनी शंभर टक्के ह्यात पार्शलिटी केली. सीओवर शंभर टक्के गुन्हा दाखल झालाच पाहिजे, तेव्हा आम्ही या ठिकाणी उठणार. बस, याच्यापेक्षा जास्त आमचं काय म्हणणं नाही.
नगरपंचायतने आमच्या घरात त्या घरात सोय लावली. आता आम्हाला घरच नाही, आम्ही बाड बिस्तर घेऊन कुठं जाऊ? आता इथंच झोपतो.
त्यांना फक्त अर्ध्या तासाची विनंती करत होतो आम्ही की तुम्ही अर्ध्या तासात तुम्हाला आम्ही ते ऑर्डर तुमच्या हातात आणून देतो. तरीही त्यांनी कुठलंही मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट त्यांनी जेसीबीनी घरात कुणी असेल, त्यांचे भांडे असले तरी पाडण्याचा त्यांना आदेश दिला.
सामान काढायला सामान काढायला वेळ दिला नव्हता आम्ही एक तास दिला.
दांडके दाखवून बाहेर काढले, पाडले घर आमचे.
घरातले पेशंट बाहेर काढून तर त्यांना दम नव्हता.
पार पॅरलेस झालेले पेशंट काढले, गरोदर माता काढली, तिला हिमो हिमोग्लोबिन कमी आहे तिला, ती माता सुद्धा बाहेर काढली त्यांनी. दीड वर्षाचं बाळ बाहेर काढलं. हा, माझे मिस्टर आजारी त्यांना बाहेर काढलं, दांडके दाखवून बाहेर काढून आमचे घर पाडले यांनी.
चार पोलीस वाले घुसते अंदर, बाहर निकलो बाहर निकलो करके. जेसीबी वाले कोणाच कारवाई नहीं करे उन्होंने. जेसीबी वाले को रुकाने का काम था पुलिस वाले का.
असं संरक्षण म्हणून आम्ही यांच्यावर आम्ही भरोसा ठेवलो. हा, भरोसाचा एवढा यांनी आमचं निरसन केलं बाई. लगाएंगे अपन, लगाएंगे उसके ऊपर भी कारवाई करेंगे आपण. आणि एवढं नोटिसा भेटून सुद्धा आम्ही इथं फिरत येऊन बद्दल फिर्याद द्यायला आलो तर आमच्या पाठीमागं घरं पाडतात. हे नियमाचं अवलंबन नाही तर काय?
वो जेसीबी वाला भाड़ा बहुत हरामी था, उसको इतनी रिक्वेस्ट कर रहे थे तभी पुलिस वाले ने कुछ हरकत नहीं करे.
हात दाखवू दाखवून पाडतात. नियम कसा असतो, पाडताना सरळ पट्टी पाडायची. निम्म इकडचं पाडतात, निम्म तिकडचं पाडतात आणि हसतात ही घरं पाडताना.
पैसे घेतले आमचे दोन दोन लाख रुपये. इतना सुद्धा मान
सीओ गुन्हा दाखल झाला, सीओ गुन्हा दाखल.
क्या करने का हम करेंगे, हमको अंदर के बैठना होता नहीं ना.
आम्ही चप्पल लेके आम्ही है मारने का उसको. हाँ.
उसका नीचे मुंडा ऊपर ही पाव करने का उसका सी ओ का फायदा नहीं ना. हमारे पे अत्याचार हो गए मुसलमान समाज पे.
इनका काय को छुपा के रखने का है?
फिर्याद का प्यायच लागतो? हा, आलते ना तुम्ही मॅडम, तुम्ही नाही घेऊ शकत का आमची फिर्याद?
ते कसं काय नोटीस भेटून बी तो बाजूला बसला, त्याला हात दिसतोय काय?
तेच लागतात का? नियम आहे का असा?
आणि पळाला मग पळून गेला कोर्टात. कोर्टात कोर्टात प्रतिनिधी तू प्रतिनिधी तुला स्वतः हात धरायला सांगितलं होतं ना, तो आमच्यापेक्षा बघितलं का म्हणला. सुप्रीम कोर्टात जजमेंट की सगळं कोर्टात प्रकरण झालंय म्हणला, ही सगळ्यांची भरपाई तो द्यायची. हा, एक त्यांनी एकतर्फे काय केली ना कारवाई. विनवणी करतो साडे दहा वाजता नोटीस देतोय
पी I लागतं पण पी I.
का काय सीओ को नियम नहीं ना क्या? किधर गया वो सीओ? सीओ मांगता है यहाँ. किधर गया पीआई? हमारी फिरियाद लेने को सुद्धा कोई जल्दी आ रहा है नहीं ना.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.